भारी नजारे दिसतात, भारी. विजिबिलिटी ना एकदम कमी आहे, म्हणजे इतका डेंजर फॉग आहे ना हा. आणि पावसाळ्यात आल्यावरती हे असे पावसाळी मित्र बघायला भेटतात आपल्याला. चला, आणि इथं बघा अशा दगडामध्ये ना पायऱ्या कोरलेल्या आहेत. बॅक टू बॅक ही आपली सेकंड राईड, ते पण भल्या पहाटे. <laughs> त्या दिवशी गेलतो दुपारी आणि आज निघालोय पहाटे पहाटे. तर खूप आधीच निघालो मी, 5:30 वाजताच निघालो. आता 5:45 होत आहेत घड्याळामध्ये. तर यस, पुन्हा एकदा आपण निघालोय ताम्हिणी घाटाकडे, कारण लास्ट राईडमध्ये आपल्याला ताम्हिणी घाटमध्ये जायचं होतं, पण तिथे टँकर पलटी झाल्यामुळे आपल्याला जाता नाही आलं, रस्ताच बंद होता. त्यामुळे आज पुन्हा एकदा नवीन प्लॅन झाला आहे. तर आज आपण निघालो आहे सावळ्या घाटाला. तर तुम्ही मला Instagramला फॉलो करत असाल तर तुम्हाला कळलंच असेल की राईड कुठली आहे. तर यस, आज आपण चाललो आहे सावळ्या घाटाला आणि आज आपल्या रायडिंग ग्रुपसोबत चाललो आहे आपण. करेक्ट 6 वाजता आपल्या मीटिंग पॉईंटपासून आपली राईड सुरू होणार आहे. तर मला लवकरात लवकर मीटिंग पॉईंटला पोचायचं आहे, पोचून जाईल मी वेळेच्या आत. विनय वगैरे सगळे निघालेत, ग्रुपवरती मेसेज आला होता आणि मी पटापट पोचतो यार मीटिंग पॉईंटला. मीटिंग पॉईंटला तर पोहोचूया, पण त्याआधी तुम्हाला सगळ्यांना विचारतो कसं काय यूट्यूब. मी तुमचं राहुल, तुमचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत करतो.
দেহের সাধন কামের বাঁধন,
सकाळी सकाळी यार या हिंजवडी साईडला अजिबात गर्दी नसते. आणि हे जर तुम्ही अजून थोड्या वेळाने आला ना, जेव्हा यांच्या शिफ्ट चालू होतात किंवा शिफ्ट सुटतात, तेव्हा या रोडला भयानक गर्दी असते आणि त्या टायमिंगला इथे येण्याचं धाडससुद्धा करायला नकोसं वाटतं.
ফাঁস দিয়া দিয়া বাঁধে।
मी फ्युलअप करायचं विसरून गेलो, पण सफिशियंट फ्युल आहे. 130 किलोमीटर जाईल अजून बाईक, रेंज दाखवतोय तेवढी. तर आजची राईड जास्त काही मोठी नाही आहे आपली, शॉर्ट राईडच आहे. आपल्याला जितकं लवकर होईल तितक्या लवकर रिटर्न यायचं आहे. होप सो आज मला लेट नाही व्हावं, म्हणजे झालेलं नाही आहे लेट. पण काय होतं, माझ्या आधी हा विनय, आनंद सर हे सगळे जर येऊन थांबले ना की मग म्हणणार हा तू लेट झाला वगैरे. <laughs> ठीक आहे, चला वेळ घालवण्यात अर्थ नाही आहे, पोचूया मीटिंग पॉईंटला. कोण कोण आलंय ते पण बघूया, नवीन रायडरसुद्धा आहेत आज.
মন সাধিতে গেলে বাউল পাগল পাগল হইয়া কাঁদে।
हे तर आपले रायडर्स इथेच कुठेतरी आहेत. ओके, हाय, ओळखलं का नाही? <laughs> चालते, उतर.
इथंच येणार आहे.
हा, लवकर आला आज. <laughs> हा का? येस, तर करेक्ट 6 वाजता आपण मीटिंग पॉईंटला पोचलोय आणि येस, फक्त श्याम आलेला आहे. Hello, good morning.
Good morning.
तर अजूनही आनंद सरांचा पत्ता नाही आहे आणि विनयचा पण पत्ता नाही आणि आज टोटल काहीतरी 8 ते 10 रायडर्स आहेत आपल्यासोबत, पण इथे फक्त श्याम एकटा आलेला आहे. इथूनच आपल्याला सरळ जायचं आहे आपल्याला ताम्हिणी घाटाकडे. अजून एकाचाही पत्ता नाही. ठीक आहे, वेट करूया, तोपर्यंत मी सगळ्यांना फोन करतो, बघूयात कोण कुठे कुठे पोहोचले. ए विनय पोचलाय, स्वप्नील पण पोचलाय. का रे लेट आला? 6 वाजलेत, आता राईड चालू व्हायला पाहिजे.
अरे good morning Rahul Seth.
Good morning.
जय Marathi ride.
Yes, दिसत नाहीये मी.
तो हमेशा लेट करता है, कम से कम बहुत टाटा इसको
हा, आता दिसतोय. भाऊ, आज 2 वस्तू विसरलोय, चष्मा पण राहिलाय आणि वॉच पण राहिली, पण मी लवकर आलोय.
हाय हाय. क्या करेगा जब तेरा टाइमिंग हो रहा है?
हा, ये सही बात आहे. काय म्हणतो स्वप्नील?
झोपेतून उठलो.
ही अशी काही लास्ट राईडमध्ये गाडीची अवस्था झाली होती आणि तशीच घेऊन आलोय, कारण अशीच पार्किंगला उभी होती, मी वॉश पण केली नव्हती. हा ठीक आहे, आज पाऊस आला तर होऊन जाईल स्वच्छ, नाहीतर अशीच घाण. <laughs> आपल्याला तसंही सर्व्हिसला टाकायचीच आहे बाईक, तर होऊन जाईल आपली बाईक सर्व्हिसिंगमध्ये स्वच्छ. आणि येस, असा लाईनअप लावून घेतलाय. अजून 4 बाईक्स येतात. ए भाऊ, कोण कोण येते अजून? आनंद सर, अजून कोण राहिले? कोण कोण आहे? रुपेश नाही येणार आहे.
रुपेश नाही येणार आहे अजून. आदित्य एक आहे आणि आदित्य अजून कोण आहे?
आणि 2च झाले, 5च झाले, 8 काहीतरी नाव होते ना.
हा, एक जण तिकडेच येणार पिरंगुट शॉप.
ओके ठीक आहे, बघूया, थोडा वेळ थांबूया, जे आले त्यांच्यासोबत राईड चालू करूया.
तेच म्हणलं, एवढं एकच माणूस येऊ शकतो, फक्त एवढाच आहे.
आनंद सर खूप दिवसानंतर राईडला आलेले आहेत आणि 10 मिनिटं लेट आलेले आहेत. काय म्हणणं आहे तुमचं या गोष्टीवर?
तुमचं काय म्हणणं यावर?
पहिले तर सुप्रभात.
धन्यवाद धन्यवाद.
काय म्हणणं आहे तुमच्या या गोष्टीवर? लेट आले, 6 वाजता राईड चालू करायची होती आणि ग्रुपवरती मला शिवाय देत आहे की मी लेट
काय नाही.
हो सर, तुम्ही
करतो.
दरवेळ
आजच्या राईडचे ऍडमिन आणि तुम्हीच लेट, कसं काय?
नाही, हे तुम्ही दोघं दरवेळेस लेट करता म्हणून मी आज लेट केलं.
तुम्हाला कसं वाटतं, फिलिंग कशी आहे? एकदम कॅमेरा बिमेरा फुल सेलिब्रिटी.
एक्सपोज.
हो, सेलिब्रिटी का? तुम्ही टाकणार नाही ती वेगळी गोष्ट.
टाकणार ना, का नाही टाकणार? आलेला नाहीये, तर सगळ्यांना चहा वगैरे प्यायचा होता, तर म्हटलं थोडं पुढं जाऊन थांबूया, चहा वगैरे पिऊन होईल. जो आपला रायडर आहे तो येईपर्यंत चहा वगैरे पिऊन होईल. पंप पण चालू नाही राव, कोण दिसत नाही पंपावरती. आहे आहे आहे, 350 करा, 350 रे. अरे अहो पेट्रोल आहे ऑलरेडी, मला बाईक द्यायची आहे सर्व्हिसिंगला. मला विश्वास नाही कोणावर.
काय होतं याला? काय हुक्की आली काय? ओके, तर एक रायडर येतोय आणि इथे जोशी वडेवाला आहे. तर म्हटलं एक एक चहा पिऊया आणि मग इथून निघूया, कारण तसंही त्याची वाट बघायची आहे. दोन रायडर्स येतात ॲक्च्युली, तर ते येईपर्यंत इथे चहा वगैरे पिऊया. ओके, तर फायनली आपली राईड सुरू झालेली आहे आणि जे दोन रायडर्स येणार होते ते सुद्धा आलेले आहेत आणि निघालोय आपल्या डेस्टिनेशनकडे. तर जास्त काही लांब नाही आहे, हार्डली इथून 30 ते 40 किलोमीटर अंतर आहे आणि घरापासून ऑलमोस्ट आपण 20 किलोमीटर आलो होतो, त्यामुळे जास्त काही अंतर नाही आजच्या राईडचं. शॉर्ट राईड आहे कारण लवकर रिटर्न यायचं आहे. काय आहे, आपल्याकडं वेळेचा अभाव आहे, त्यामुळे जे काही जवळ आसपासचे लोकेशन्स आपले एक्सप्लोअर करायचे राहिलेत ना, ते लोकेशन्स एक्सप्लोअर करून घेतोय. आणि इतके दिवस झाले हे सगळी जी काही ठिकाणं आहेत ना, जी पावसाळ्यात फिरली गेली पाहिजे ती फिरायची बाकी आहेत. तर जेवढी काही डेस्टिनेशन्स या मान्सूनमध्ये कवर होतील तेवढी सगळी कवर करायची आहेत. काय नजारा आहे यार. त्या दिवशी यायचं होतं आणि हाच नजारा बघायचा होता. त्या दिवशी तर चांगला पाऊस होता, आज थोडा पाऊस गायब झालेला आहे, पण येईल. वातावरण तर तसंच झालंय. आणि त्या तिकडे बघा काय ढग आले डोंगरांवरती. हेच दृश्य बघायसाठी भल्या पहाटे निघालो होतो आज. <laughs> मग काय, सावळ्या घाटाचा प्लॅन खूप आधीपासून चालला होता आमचा, पण मुहूर्त भेटत नव्हता. तसं तर आमच्या ग्रुपच्या कुठल्याच राईडला मुहूर्त भेटत नाहीये आणि त्यातल्या त्यात सावळा घाट खूप चाललं होतं आनंद सरांचं. त्यांना अरे अरे हा रिवर्स का चाललाय, काय एक एक नमुने भेटतात. ठीक आहे, आज गुरुवार आहे आणि कसलाही विकेंड नाही आहे किंवा कसलाही प्रकारचा हॉलिडे नाही आहे आणि आज निघालोय कारण गर्दी कमी भेटेल. आणि सकाळी लवकर निघण्याचं कारण हेच की गर्दीच्या आत आपण रिटर्न येऊ, कारण दुपारनंतर भरपूर गर्दी होते. कारण ताम्हिणी घाटात फिरायसाठी भरपूर जण इच्छुक असतात आणि गर्दी करतात आणि नंतर ट्रॅफिक होतं. त्यापेक्षा ट्रॅफिकच्या आधी आपण आलेलं बरं.
वा, काय नजारा आहे ताम्हिणी घाटाचा. हा हा, हे उजव्या साईडला टाटाचं लेक आणि हा ताम्हिणी घाटाचा नजारा. वाव, रस्ते असे ओले चिंब झालेत. हा हा, आला पाऊस आला. फायनली पाऊस पण सुरू झालाय, त्याच्यासाठी आलो होतो. आईच्या गावात जोरात आपडली बाई का. भारी नजारे दिसतात, भारी. आणि पाऊस असा कंटिन्यू नाही चालू आहे, अधूनमधून येतोय. आणि रस्त्यावर ना चिखल, रस्त्यावरती ना चिखल आलाय. आता इथे थोडं सुक्क आहे, पण ऑलमोस्ट 80% रस्ता आहे ना असा चिखल आणि पाण्याने ओला झालेला आहे, त्यामुळे ना स्लिपरी झालाय. सो तुम्ही जर येत असाल या साईडला तर थोडं तेवढं लक्षपूर्वक गाडी चालवा, जेणेकरून कसलाही अपघात घडणार नाही. वा, हे 7:15 झालेत आणि ही ताम्हिणी घाटातली धुक्यात हरवलेली आणि चिखलाने माखलेली वाट. अरे बापरे, मला हेल्मेटच्या वायझरमधनं काहीच दिसत नाहीये, वायझर खोलावं लागेल आणि आता तुम्हाला आवाज पण व्यवस्थित येणार नाही. बस हा नजारा एन्जॉय करा फक्त. गोप्रोमध्ये तुम्हाला कितपत दिसतंय माहित नाही, पण यार विजिबिलिटी ना एकदम कमी आहे, म्हणजे इतका डेंजर फॉग आहे ना हा. हा, याच्यासाठीच एवढ्या सकाळी पहाटे उठून आलो होतो.
ओके, तर राईट घेतलेला आहे आपण आणि हा सेम रूट आपल्या काय म्हणतात त्याला यार, कुंडलिका व्हॅलीला जातो. येस, ताम्हिणी घाटातनं जेव्हा तुम्ही हा राईड घेता, या राईड नंतर या रूटवरती तुम्हाला अंदरबन, त्यानंतर कुंडलिका व्हॅली, इंडिपेंडन्स पॉईंट आणि आम्ही चाललोय तो सावळ्या घाट, असे भरपूर सारे पॉईंट भेटतात. आता आम्ही सावळ्या घाटाला लेफ्ट घेतलाय आणि सरळ जर गेले तर तुम्हाला कुंडलिका पॉईंट वगैरे ह्या सगळ्या गोष्टी पाहायला भेटतात. आता धुकं आहे त्यामुळे तुम्हाला इथले नजारे दिसणार नाही, पण यार ह्या ज्या दऱ्या आहेत ना त्या इतक्या खतरनाक दिसतात ना, इतक्या भारी दिसतात. <laughs> नजाऱ्यांची मजा घ्यायची की रस्त्यावर लक्ष ठेवायचं की गोप्रोमध्ये बोलायचं, किती टास्क आहेत. हा, इथं थांबून फोटो मस्त येईल. ओके, तर पार्किंग आहे इथंच, पार्किंग आहे लास्ट म्हणतात ते. ऐका ना, अर्ध्या इकडं अर्ध्या तिकडं लावायचं का? हा चल ठीक आहे, लाव इथं मग. तर इथं पार्क करून जावं लागतंय वाटतं ट्रेक करत. किती ट्रेक, किती? अर्धा तासाचा? ओके. ही गोष्ट आहे ना हेल्प करेल आपल्याला ट्रेकमध्ये.
हो खूप.
तर येस, पार्किंगपर्यंत पोचलोय आणि इथं बाईक पार्क केल्यात सगळ्या. 50 रुपये पार्किंगचे घेतलेत काकांनी, यांनी नाही दुसरे काका आहेत. <laughs> तर आता इथून ट्रेक चालू करूया. अर्धा तासाचा ट्रेक आहे, अर्धा तास आहे ना, किती आहे? चला, जास्त काही लांब नाही अंतर, भरपूर जवळ आहे. आणि आता ट्रेक करत जाऊया आपण. एवढं धोकं आहे, दिसणार आहे का आपल्याला सावळा घाटाचं जे काही दृश्य बघायसाठी आपण आलोय ते दिसेल का?
त्यासाठी गॉगल घालायला.
<laughs> ठीक आहे, बघूया. अजून धबधबे तर काही चालू दिसले नाही रस्त्याला. आता इथं काय दिसले तर.
आम्ही मागे तिथं बाईक पार्क केले आहेत. <laughs>
सांग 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 सांग.
तर मागे तिकडे आम्ही बाईक पार्क केलाय, पण बाईक इथपर्यंत येऊ शकता. इथं चांगलं पार्किंग दिसतंय. आता मी फर्स्ट टाइम आलो त्यामुळं माहीत नाही, म्हणून आम्ही मागेच पार्क केला, कारण तिथं ते सगळेजण थांबतात आणि बाईक तिथंच अडवतात. तर इथे पण येऊ शकता तुम्ही, काकूंचं घर आहे, या इथं पण पार्क करू शकता तुम्ही, कारण काकूंनी रोड सांगितला म्हणून एक त्यांच्यासाठी प्रमोशन. <laughs> काय असणार रे, सगळ्यांनी सांगितलं तरी माझे व्ह्युअर्स सगळ्यांचे व्हिडिओ बघून माझे व्हिडिओ पण बघतात ना, माझ्या याच्यातनं पण माहिती कळली पाहिजे ना त्यांना. अरे रोडची तर वाट लागली. पार्क करून आम्ही इथून आलोय. इथे दोन कंटेनर ठेवलेत आणि समोर आल्यानंतर तुम्हाला एक उजव्या साईडला रोड जातोय, एक डाव्या साईडला रोड जातोय आणि एक सरळ जातोय. तर सरळ रोडने पुढे यायचं आहे आणि शक्य झालं तर एखादा गाईड सोबत घ्या जिथे तुम्ही गाडी पार्क केली आहे, कारण की इथे भरपूर सारं धुकं आहे आणि या धुक्याच्यामध्ये तुम्ही वाट विसरण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे एखादा लोकल गाईड जर सोबत असेल तर ठीक आहे. आणि शक्यतो थोडं नाही का जॅकेट वगैरे सोबत घेऊन या, जर तुम्ही रस्ता वगैरे चुकले तर काय अपघात वगैरे घडला तर जेणेकरून तुमचं संरक्षण होईल. प्रसिद्ध यूट्यूबर आहे सायको प्रशील म्हणून, त्यांनी हे असे बँड बांधून ठेवलेत. तर हे बघत बघत या, तुम्हाला रस्ता सापडेल जर तुम्ही गाईड नाही घेतला तर. ट्रेक जरा पावसाच्या पाण्यामुळे ना चिखल आहे, त्यामुळे थोडं काळजी घ्यावी लागेल आणि चांगल्या ग्रिपवाले शूज घालून या शक्यतो. हे बघा, हे असे सँडल वगैरे घालू नका येऊ, शूज घाला चांगले.
दाखवणं गरजेचं होतं का ते? ते तू आधी सांगितलं असतं थोडाफार ट्रेक आहे तर मी शूज घातले असते.
हा मग सच्चे व्लॉग आहे, सच्चे व्लॉग, खरं दाखवतो, खोटं नाही दाखवत. हा पूर्ण ट्रेक करत इथपर्यंत आलो आणि इथं दोन पाण्याचे टाके बघायला भेटत आहेत आणि समोर ना खळखळ आवाज येतोय. आता गोप्रोमध्ये तुम्हाला दिसत नसेल पण माझ्या डोळ्यांनी मला दिसते की तिथं छोटासा, छोटा नाही भला मोठा धबधबा वाहतोय, पण ह्याच्यात छोटा दिसतोय. आणि इथून आपल्याला खाली उतरत ट्रेक करत जायचंय. तर अजून किती मिनटं लागेल? 10-15 मिनटं. आमच्या स्पीडनुसार तर अजून अर्धा तास लागेल असं वाटतंय. आणि पावसाळ्यात आल्यावरती हे असे पावसाळी मित्र बघायला भेटतात आपल्याला. चला, आणि इथं बघा अशा दगडामध्ये ना पायऱ्या कोरलेल्या आहेत, पण पूर्ण पायऱ्यांवरती शेवाळ आहे, त्यामुळं चांगला बूट घालून या. हे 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 परिणाम कसले आहेत माहिती आहे का? 8 दिवस घरात बसून काम करण्याचे परिणाम आहेत ते.
किती वाजता लॉग इन चालू झालं का?
या पायऱ्या उतरून आल्यानंतर हे घनदाट जंगल चालू होते. चला, एवढं धुकं आहे पण जॅकेटमुळं ना भरपूर गरम होते,
कठीण गड नाही तो, तिकोना तुंग आहे, तुंग.
घाम येतोय घाम.
तिकोना सोपा आहे रे, तुंग नाही.
हा, इथं लावलंय हे बघा.
एकदम जंगलाच्या मधोमध आलोय आणि रोड बघा कसा आहे.
हे मला घे ना तुझ्या ब्लॉगात, खाली बघ.
ये ना भाऊ, तुझा ब्लॉग चालू आहे जोर जोरात मस्त. ओ वाकत वाकत जावं लागते हा. हा आणि इथे हा नजारा बघायला भेटतो बघा, काय सुंदर नजारा आहे. ही डकसुद्धा खाली उतरून आलेत आणि आपल्याला त्या तिथे टोकावरती जायचं आहे. चला गेलेत पुढं, मी पण निघतो. ट्रेक करत खाली येत येत फार अवतार बिघडून गेलाय. आणि तुम्हाला बोललो ना धबधब्याचा आवाज येतोय आणि धबधबा दिसतोय, तर माझ्यासमोर मला दिसतोय तो धबधबा. बघा एकदा तुम्ही सुद्धा, मस्त आहे ना यार हा व्ह्यू. इतका ट्रेक केल्यानंतर जेव्हा थकवा येतो ना तेव्हा हा व्ह्यू ना शांतता देतो. तर तिथे त्या धबधब्याचे फोटो काढले आणि आता आपल्या मेन पॉईंटला चाललो आहे. बाकी सगळे गेलेत पुढं, आम्ही दोघंच राहिलो होतो. चला जाऊया. यार काय सुंदर सह्याद्री आहे सांगतो. हिमालय बघितला पण सह्याद्रीची तोड नाही. आणि हाच तो सावळ्या घाटाचा मेन व्ह्यू पॉईंट. सगळं धुकं आले पण मजा येते. हो हो,
नाम ही भूल गया, इतना ज्यादा ट्रेक किया ना, नाम ही भूल गया.
ऐकू नाही येते माझ्या कानांना.
वाव, वरती आहे वरती.
धुकं येतंय जातंय, धुकं आल्यानंतर सगळं झाकून जातंय, धुकं गेल्यानंतर सगळं सुंदर दिसतंय. <laughs> वाऱ्याचा आणि धुक्याचा खेळ चालू आहे सध्या. तर सावळा घाट याच गोष्टीसाठी फेमस आहे. इथून ना हे ताम्हिणी घाटातले हे सगळे धबधबे दिसतात. हे बघा, हा एक दिसतो, तिथे एक दिसतोय, तिथे एक आहे आणि त्या साईडला भरपूर आहेत. पण आता कसं आहे ना, अजून जास्त पाऊस नाही आहे, त्यामुळे धबधबे अजून चालू नाही झालेत. या साईडला धबधबे नाही आहेत हा. तिथे एक दिसतोय मला जरा. हे बघा, काय हो यार, नजारे म्हणजे नजारे आहेत यार. इथं येणं ना एकदा तरी वर्थ it आहे. सारा वेळ घालवला इथं आणि आता बघता बघता पाऊससुद्धा चालू झाला. आता तुम्हाला याच्यामध्ये दिसत नसेल. आणि यार मी टाइमलॅप्स लावला होता आणि कॅमेरा चालूच राहिला, पूर्ण बॅटरी ड्रेन झाली. तर आता हा पूर्ण ट्रेक करत परत वरती जायचं आहे. तर ठीक आहे, पार्किंगपर्यंत पोहोचतो आणि मग आपण भेटूया. आलो आहे बाईकजवळ आणि यार एवढं धुक्यामध्ये खूप गरम झालं आहे, फार घाम सुटला आहे. मस्तपैकी फ्रेश होईल इथं.
एक तास लागतो भाऊ जाऊन येऊन. अर्धा तासातच गेलो आपण. कधी कुठे म्हणतो?
तर सावळा घाट एक्सप्लोअर करून आता फायनली निघालो यार. इतकं गरम झालं की सगळे जॅकेट वगैरे काढून ठेवले. आता मस्तपैकी कुठेतरी नाश्ता करूया, मिसळ खाऊया आज. 10 वाजून 19 मिनटं, एक 10:30 वाजलेत, कारण गाड्या थोडं मागे 10:30 वाजलेत. निघालोय फायनली. बघा, सकाळी लवकर निघण्याचा हाच एक फायदा आहे. आता आम्ही जेव्हा निघालो ना तेव्हा पब्लिक कुठं यायला चालू झाली आहे आणि आम्ही आता एक्सप्लोअर करून रिटर्नसुद्धा निघालो. म्हणजे एक हार्डली आता 1.5 तासामध्ये किंवा 2 तासामध्ये आम्ही घरी पोहोचून जाऊ. 10 ते 11, 11 ते 12, 12 वाजेपर्यंत घरी, म्हणजे जेणेकरून तुमचा दिवससुद्धा वाया जात नाही. ओके, तर फायनली आपल्याला एक मिसळ हाऊस दिसले, खाऊया मस्तपैकी. इथे लोकेशन पण छान आहे आणि आता ऊन पण पडत चालले, त्यामुळे इथंच थांबून खाऊया मस्त आणि मग इथून डायरेक्ट घरी. ओके, आणि मागे मी टेस्ट राईडला पण गेलो होतो. बघूया जमती का मॅडमला. चालो
खाली ना वरती यायचं.
पहिला खाली, हळू हा, जास्त जोरात नको जाऊ. गाडी येते रे तिला, हाईट पुरते का नाही ते बघायचंय. इंडिकेटर देत जा. ओके, चांगली का?
येस, स्मूथ आहे.
मला पण दे ना.
चला 11:30 वाजले, 11:30 वाजून गेले, 11:45 झाले असतील.
लावे.
मिसळ तिखट होती भरपूर. काय ग चार्जिंग? ओके चला आता निघूया इथून, कारण की भरपूर लेट झाला आहे. 11:30पर्यंत घरी पोचायचं होतं. मगाशी मी तुम्हाला बोललो की 12पर्यंत घरी पोचू, पण काय पोचत नाही आपण. <laughs> 12:30 होतील. ठीक आहे चला निघूया आता इथून. येऊया लवकरच पुन्हा एकदा तामिनीमध्ये आणि करूया पुन्हा एकदा धमाल. आत्ता तर आता निघालोय घरी. आता घरी पोचायला तब्बल एखादा तास तरी जाईल, कारण ट्रॅफिक वगैरे किती आहे सांगता येत नाही. सो चला तर व्हिडिओ आपण आता इथेच एंड करूया. तर यस, या तामिनीला बाय बाय करूया आणि व्हिडिओचा एंड करूया. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. पुन्हा व्हिडिओ अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत मस्त राहा, मस्त फिरा.